Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आजची ब्रेकिंग बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील. एटापल्ली तालुक्यात कर्रम गावाजवळ एस टी अपघात. सुरजागड प्रकल्पामुळे पुन्हा एक आठ ते दहा लोकांचा जीव घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीसाठी सांग सांगण्यात येत आहे की एटापल्ली तालुक्यात सुरजागड हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू आहे, परंतु या ठिकाणी वाहनांची आणि ट्रकांची नेहमीच वर्दळ असते आणि हा संपूर्ण रहदारीचा रस्ता बनलेला असतो. आज सकाळी गावाजवळ अहेरी डेपोच्या बसला या मोठा एक अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये जवळपास आत्तापर्यंत आठ लोकांचा जीव गेलेला आहे आणि जवळपास दहा ते वीस लोक अजूनही जखमी झाल्याची माहिती आपणास मिळत आहे. लोकांचा संख्या मृतांची संख्या वाढण्याची पुन्हा शक्यता आहे. आणि विशेष असे की आतापर्यंत अठरा ट्रक संतप्त जमावाने इथं जाळलेले आहेत आणि पुन्हा मृतांची संख्या वाढण्याची इथं या ठिकाणी शक्यता वर्तवलं जात आहे. आमचे प्रतिनिधी श्रीकांत कोकुलवार घटनास्थळावरून आपल्याला माहिती देत आहेत. श्रीकांत, काय बातमी आहे तिथली?
etapalli जवळ गुरपल्लीच्या गावाजवळ असे सकाळी अपघात झाला. त्या अपघातामध्ये जवळपास आतापर्यंत पाच मृतदेह आढळले आहेत आणि गावकरी लोकांनी रोष व्यक्त करून आपल्या ट्रकांना जाळण्यात आलेलं आहे. जवळपास अठरा ट्रक जाळले अशी माहिती आता मिळालेली आहे. पोलिसांचा बंदोबस्त खूप असल्यामुळे आम्हाला त्या स्पॉटवर जाऊ देत नाही आणि एटापल्लीचे अनेक गावकरी तिथे जमलेले आहेत. आणखी ट्रकना ते जाळण्यात जाळण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या लाईनात.